आकाशवाणी मुंबई, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मुंबईत शिवाजी पार्क इथल्या मुंबईतल्या महायुतीच्या उमेदवारांसाठी आयोजित प्रचारसभेला संबोधित करतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि इतर ज्येष्ठ नेते या सभेला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मुंबईत सहा लोकसभा मतदारसंघात येत्या सोमवारी मतदान होणार आहे. दरम्यान सकाळी दहा ते मध्यरात्रीपर्यंत वाहतूक निर्बंध लागू केले आहेत, अशी माहिती मुंबई वाहतूक पोलिसांनी दिली आहे. दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पाचव्या टप्प्यासाठीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. मुंबईतील वांद्रे कुर्ला परिसरात इंडिया आघाडीची रॅली आयोजित केली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, ज्येष्ठ नेते शरद पवार, उद्धव ठाकरे आणि भारत आघाडीचे इतर नेते या रॅलीला संबोधित करतील. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी येत्या वीस मे रोजी मतदान होणार आहे. या टप्प्यात राज्यातल्या धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे तसंच मुंबईतल्या सहा मतदारसंघांचा समावेश आहे. या सर्व मतदारसंघात प्रचार उद्या संपत असून सर्वच राजकीय पक्षांचे नेते सभा, बैठका, पदयात्रा काढून जोरदार प्रचार करत आहेत. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी काल धुळे जिल्ह्यात मतदानाच्या तयारीचा आढावा घेतला. वीस मे रोजी होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याचे तसंच दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदारांसाठी रॅम्प आणि व्हीलचेअर्स पुरवण्याचे निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. नव्या मतदारांची ओळखपत्र आणि मतपत्रिकांचं वाटप तातडीनं करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. नायगाव जुईचंद्र असा नवा बायपास तयार करून बोरिवली कोकण रेल्वे मार्गाला जोडण्याच्या कामाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निर्देशानुसार मंजुरी दिल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज कांदिवली इथे झालेल्या कोकणवासियांच्या मेळाव्यात दिली. हार्बर मार्ग बोरिवलीला जोडण्याच्या आणि वंदे भारत मेट्रो ट्रेन सुरू करण्याच्या कामांनाही मंजुरी दिल्याचं वैष्णव यांनी यावेळी सांगितलं. राज्यात खरीप हंगामासाठी पुरेसा खतांचा साठा उपलब्ध असून कृषी विभागानं यंदा चव्वेचाळीस लाख छप्पन्न हजार टन रासायनिक खतांचा साठा मंजूर केला आहे. मे महिन्याच्या सुरुवातीपर्यंत राज्यात एकोणतीस लाख एकोणीस हजार टन खतांचा साठा होता. उर्वरित खतांचा पुरवठा केंद्राकडून होणार आहे. खतांच्या विक्रीमध्ये काळाबाजार किंवा अन्य गैरप्रकार होत असल्याचं आढळल्यास संपर्क साधण्याचं आवाहन कृषी विभागानं केलं आहे.
गडचिरोली जिल्हाधिकारी संजय दैने यांनी आज जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातल्या पाणीपुरवठा योजनांच्या प्रगतीचा आढावा घेतला आणि पाणीपुरवठ्याची कामं मुदतीमध्ये पूर्ण न करणाऱ्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. गडचिरोली जिल्ह्यात एक हजार ब्याऐंशी मंजूर पाणीपुरवठा योजनांपैकी नऊशे एकोणतीस योजनांची कामं पूर्ण झाली असून एकशे त्रेपन्न कामं प्रगतीपथावर असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे सुमारे साडेपाच हजार हेक्टरवरील शेती आणि फळपिकांचं नुकसान झालं. तसंच एकोणीस जिल्ह्यातल्या उन्हाळी पिकं आणि फळबागांना फटका बसला आहे. गोंदिया, भंडारा, नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान झालं असल्याचं कृषी विभागाच्या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. अवकाळी पाऊस अजूनही सुरूच असल्यामुळे नुकसानीचा आकडा वाढण्याचा अंदाज कृषी विभागानं व्यक्त केला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह आज पावसाची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळ, गारपीट आणि सोसाट्याचा वारा वाहील आणि मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज आहे. मुंबई आणि परिसरात आज वातावरण अंशतः ढगाळ असून कमाल तापमान छत्तीस अंश तर किमान तापमान सत्तावीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील आणि संध्याकाळी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा तालुक्यातल्या खापर इथल्या एका एजन्सीतून राज्यात बंदी असलेल्या एच टी बी टी बियाण्याची एकशे एकसष्ट पाकिटं जप्त करण्यात आली. संबंधित दुकानदारानं ही पाकिटं गुजरातमधून विक्रीसाठी आणल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार कृषी विभागानं दुकानावर धाड टाकून तपासणी केली आणि जवळपास अडीच लाख रुपयांची बियाणं जप्त केली. या प्रकरणी अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.